Happy new year, happy new year, hey happy new year, happy new year.
काय आहे निधी, झालंच नाही का तुला ते हॅपी न्यू इयर? हा, आता शाळा उघडल्या ना, आजपासून शाळा आहे ना बेटा. संपल्या ना आता क्रिसमसच्या सुट्ट्या, आता अभ्यासाला लागा आता. हा? आता आता परत शाळा उघडते ना. बॅग भरली तुझी? काय देऊ बेटा आज टिफिन मध्ये?
काहीच नाही, आज मी स्कूलला जाणारच नाही. Happy new year, happy new year. Mamma काहीतरी गोड गोड कर छान छान.
रट्टे मारून पाठवतो तुला शाळेत, स्कूलला जाणार नाही वाले. काय हो घरी चल जाय, बस झाल्या दहा दिवसाच्या सुट्ट्या, खूप झाल्या. शाळा बंद झाली की तिच्या जीवावरच येते शाळेत जाणं.
मम्मी तू किती छान आहे, क्यूट आहे, प्यारी प्यारी मम्मा, माझी सोना सोना मम्मा, मम्मा मी तुझी प्यारी प्यारी निधी है ना. मग तू मला रागवते, मला स्कूलमध्ये पाठवते, मला तुझ्या दूर पाठवते. मम्मी मला तुझ्या दूर नाही जायचं, मी तुझ्या जवळच राहते. <laughs> मी माझ्या मम्मी जवळच राहणार, मी जात नाही शाळेत.
बस झालं, माहित आहे मला, माझी प्यारी प्यारी निधी आहे ना. मग आता छान सुन छान छान मुल बाळासारखी आता शाळेत जाणार. आता नाही तर आई रट्टे मारणार. हा, स्वतःला निरा तानूला बाळ समजते ते घोडी. चल हो मग ना शाळेत जाय. पाचवीत गेली ना, लहान राहिली का तू? चल जा लवकर जा जा. आता एखादी पोरगी तर स्वतः तयारी करते सगळं, आणि तुला तर मलाच करून द्या लागते. इच्छा तयारी करून द्या, बॅग भरून द्या, पाण्याची बॉटल भरून द्या. हा चल जा, बॅग भर तुझी आणि पाण्याची बॉटल पण भर. मी टिफिन बनवते. भाजी पोळी देऊ ना, आलूचा पराठा देऊ का आज?
आलूचा पराठा नाही मम्मी, राहू दे ना ग एक दिवस. काय होते ग, पहिलाच तर दिवस आहे. आता तर क्रिसमसच्या सुट्ट्या झाल्या, न्यू इयरचं सेलिब्रेशन असतं अजून झालं नाही ग मम्मी. अं, मला आजच्या दिवस न्यू इयरचं सेलिब्रेशन करू दे ना, मग मी उद्या जातो ना.
नाही, बस झालं तर न्यू इयरचं सेलिब्रेशन. काय सेलिब्रेशन करते आता? झालं काल, काल केलं ना, झालं न्यू इयर. आता आता नवीन वर्ष सुरू झालं, आता रेग्युलर शाळेत जायचं. हा
पिंके, पिंके वा.
ते बाबा आले. काय हो?
काय आज निधीची शाळा आहे नाही? निधी आज शाळेत चालली बेटा?
अगं आई गं, पप्पा.
अरे अरे अरे, पडशील ना बुवा. हा.
चालता तर तिला येतच नाही, निरा पैतेच.
पप्पा मम्मीला सांगा ना आज मी स्कूलमध्ये नाही जात, माझ्या जीवावर आलं पप्पा.
का बरं जीवावर आलं माझ्या लाडूच्या? झोप नाही झाली का बाईची?
हा, अंगाई गीत म्हणा आता बाईले. नुसतं लाडो लाडो करू करू डोक्यावर बसवलं पोरीले.
तू चुप बस ना वा. हं, का बाई, काय झालं? काऊन नाही जात बा शाळेत? अभ्यास नाही केला? होमवर्क झालं नाही का?
झालं, पण मला नाही जायचं, मला बोर होते पप्पा स्कूलमध्ये. काय नाही ते टीचर नुसतं अभ्यास शिकवते, मला बोर होते.
हा गाण्याच्या भेंड्या खेळायला लावत जाण दे मॅडमले, मग तो पप्पाले घेऊन जाय संग. काही खरं नाही या पोरीचं, काही शिकत नाहीये पहा ना तुम्ही.
तू चुप बस ना वा, मग पोरीला बोलत राहतं. बाई शाळेत अभ्यास नाही शिकवतीन तर काय शिकवतीन मग? हा अभ्यासच शिकवतात, अभ्यास शिकायला जा लागते, मग हुशार होती मै निधी. हा मग मास्तरीन होशील ना तू? डॉक्टरीन होतो, डॉक्टरीन होय निधी, है ना? मस्त हॉस्पिटल टाकून देतो मग पोरीले. मग माई लेक माझजवळच मग हॉस्पिटल टाकलं की जवळ बी डॉक्टरच पाहतो आणि त्याले बी आपल्याच घरी घेऊन येऊ लेकाले, आणि आमच्या निधीच्या हॉस्पिटल मध्येच तू बी काम कर म्हणा, है की नाही? माई पोरगी मात जोड, मग कुठे जायचं कामच नाही, जवायलेच घेऊन येऊ लेकाले आपल्या घरी.
हम्म हा चाल द्या. कंपाऊंडर झाली तरी उपकार मानजा, अभ्यासाच्या नावानं बॉम्ब. आणि बाप म्हणते माई पोरगी डॉक्टर नव्हते, जवळ डॉक्टर भेटते हो, आणि तो तुमच्या घरी राहिले येते.
<laughs> हो पप्पा, चालते पप्पा.
ऐका काही अक्कल एवढ्या मोठ्या पोरीले, खरं ना बाई, हे निधीचं कसंच होईल मला काही समजतच नाही.
<laughs> मै गुणाची लेकरू आहे ते. थांबवतो तिला, बोलत नको जात जो, गरीब आहे व, काही समजत नाही. मै पोरगी लय शायनी आहे, लय शायनी. मी सगळं मा पोरीले सगळं देईन, काय दिले हो म्हण्याची हिंमत नाही होईन कोणाले, आहे ना बाई? फक्त अभ्यास कर तू, फक्त शाळा शिक, हा मग काहीच कुठे जायचं काम नाही. बाबा आहे ना, सगळं बाबा पाहिजे मग.
तेच तर जीवावर येते ना पप्पा माझ्या, तो अभ्यासच तर जीवावर येते. पप्पा अभ्यास सोडून काही बी सांगा.
हम्म अभ्यास सोडून सांगा आमच्या बाईले, खेळणं म्हणा, दिवसभर उड्या मारणं म्हणा, तिकडे वावराईनं पैणं म्हणा, त्या लेकरासंग गिल्ली दांडू काय खेळते, हा लंगडी खेळते, ती काय ना करीन हे पोरगी अभागी आहे. चोवीस तास नुसतं हिच्यावर मला लक्ष ठेवा लागते. जराशी का अक्कल नाही की पाचवीत गेली ना, लहान आहे का तुम्ही तर निरा तिले समजता की ते निरा पहिली दुसरीतच आहे. हा हिच्या एवढ्याला पोरी मायले घरी धंदा करू लागतात आणि हे स्वतःची तयारी इले करता येत नाही.
पहा ना पप्पा, मम्मी बोलतच राहते.
थांबवा, काहून वा तिला बोलत राहता? तुला काय करावं लागते? माई पोरगी आहे ते, तू काय करता? तिची तयारी नाही करून देत का? कलेक्टर नाहीस का तू कुठची? मा पोरीचं करत जाय. तिली मोठी म्हणते धंदा करते, कोण धंदा करीन? तू कुठे गेली? <laughs> बोललो की नाही, बोललो की नाही मी आता मम्मीले? आता तुला बोलत नाही ती. जाय राहू दे, आजच्या दिवस शाळेत जायचं, तशी बी लय थंडी आहे लेकाची, काही नाही जायला का शाळेत, जाय झोपून राह जाय.
Thank you पप्पा, माझे शाने शाने पप्पा, माझे खूप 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 शाने पप्पा. पप्पा तुम्ही खूप चांगले आहात. मी झोपून राहते, मला थंडी वाजते, थंडी.
निधी हिडकावू नको, तुला शाळेत जावं लागते म्हणजे जावं लागते, विचार कर नाही तर रट्टे मारून तुला शाळेत पाठवणार आहे आता.
जाऊ दे ना मग, एक दिवस ते शाळेत नाही गेली तर लय अबाय कोसळणार आहे का? काय शिकवतात? शिकवते शिकवलं तर.
मला फालतू थंडीचं त्या पोरीला अंग धुईन तोंड धुईन शाळेत जाय, राहू दे, काही नाही जा लागत. आता आज तर शाळा उघडली, काही लेकरं येत नाहीत.
कमाल आहे तुमची. कोण सांगत तुम्हाला लेकरं येत नाही? हा सगळे का तुमच्यासारखे आहेत का ऐदी? तुम्ही ऐदी तशीच ते पोरगी झाली एक नंबरची ऐदी. तुमच्या ज्यानं वाया चालली म्हटलं ते चांगली जात होती बरं ते शाळेत.
जाऊ दे ना मग, मा पोरीच्या नादी नको लागत जाऊ, जगू दे तिले जीवन. लय पुढे मग का हाय निरा दुसरं डोकायचे डोक्यात चालली मोठी, जगू दे तिले, लहानपण आहे तिचं. मग काय बिचारीले सासरी केली तर तिले झोपायला भेटते काय? झोपू दे मला किले. जाय मला चहा करून दे, मला लवकर पोहे करून दे बरोबर, मला दवाखान्यात जावं लागते.
कॉले काय बरं काय झालं?
अव आबाजीला तपासायला न्यावं लागते, तर जातो मग. तर मग उशीरच होते दवाखाना म्हटला की. आणि एक ते आबा संग काय तर बाहेरचं बी काही खाल्ल्या जात नाही, कुठे गाडी उभी करा आणि जा. अन मग मला भुकीनं तुला माहित आहे, मला पातच भूक लागते, मला चांगलं काही करून दे.
खाऊ नका बाहेरचं, बस झालं बाहेरचं बाहेरचं खाणं निरा. देतो मी करून. पोहे देऊ का करून मग?
पोह्यानं भूक होते का बा? बारा वाजता का एक बारा वाजता तर डॉक्टरच येते, मग त्याच्या पुढे तो तपाशीन, हा नंबर लागला पाहिजे. दीड दोन वाजतील मला घरी यायले. काही दे ना करून, काही दुसरं पराठे गिराठे काही कर, नाही तर पोळी टाक. पोळी नको टाकू, काही पराठा गिराठा कर, चांगलं तूप दे त्याला लावून मस्त. तू पण पराठा खातो मी.
बरं चालते. मेथी आहे ना मग घरी, मेथीचे पराठे करतो ना.
मम्मी आलूचे पराठे कर, मेथीचे नाही, कडू कडू लागतात ते, आलूचे कर.
हाय हाय का इले झोप? हा तर तू ऐकून राहिली का हो? तुला झोप आलती ना? चल उठ उठ लवकर, आलूचे पराठे करून देतो, जाय घेऊन शाळेत.
मी झोपली, मला कोणी उठवू नका, खूप झोप लागली मला, मला जेवायचं पण नाही.
पाहिलं पाहिलं किती नाटकी आहे, पुरे तुमच्यावर गेली. एक नंबर तुम्ही नाटकी आणि तुमची पोरगी दहा नंबर नाटकी.
तू शंभर नंबर नाटकी. चल होय मुकडन पराठे कर, मा पोरीच्या नादी नको लागू, कर तिचे बी कर पराठे, आण लवकर लवकर. बहिणी तू पराठा खाते का बाई? आलूचा पराठा करते ना आई? ए बाळा पराठा खाता का?
हो मम्मी आली का? मम्मी आली तर मला सांगा, मी झोपून राहते, नाही तर ती मला स्कूलला पाठवून देईन. पप्पा फक्त दहा मिनिटं राहिले, दहा मिनिटं, दहा मिनिटात गाडी चालली जाते, मग मी उठते. मग काय करणार मम्मी? मग मी आलूचा पराठा खाते.
देवा लवकर चल मग मी चाललो.
हम्म चाललं वाटते हे रिकाम टेकडं, स्वतःचे धंदे सोडून लोकांच्या मागं हिंडणं. याले न याच्या बापाले लय येते बरं.
अति हाव मी आवाज देतो झालं की.
कुकडे निघाले शेठजी?
<laughs> काय बाई कुठे नाही?
कुठे नाही तर एवढा काय धावपळ करत चालला मग? मळ्यात चालला का?
नाही मळ्यात नाही चाललो आज, आबाजीले तपासायला न्याय लागते तर चाललो मग. तिला तेच म्हटलं म्हटलं काही खायला ते करून मग यायला उशीर होते. कसं दवाखान्याचं काम राहते, काही लवकर होते काही उशीर होते, तर आपलं पहिले पोटोबा व्हायला असला की टेन्शन नाही मग. <laughs> तो आज झाला का चहा पाणी नाश्ता झाला का?
मा झाला का? मा झाला असता तर तुला झाला नसता का? तो बायकोला झांबलेली येते का नऊ वाजले तरी नाश्ता? चहा दिला तर उपकार माना लागते तिच्या, नाही तर हाताने शिजून प्यायला लागते. तिचं तर सरत नाही. आज तर पोरगी गेली नाही वाटते शाळेत. गाडी आली पिक पिक करत दारात, ही बाई वरून सांगते येत नाही ते, तरी बाई बाईचं काहीच नाही अजून आता पता.
अं, ते काही करत असेल मग. अ पिंके, मला करशील तर आईचंही करतो काही.
राहू दे राहू दे राहू दे, काही गरज नाही बापा, राहू दे. तुले केलं तेच उपकार, तेच गण मानतो मी की तुले पोटभर खाऊ घालते ते, मले के काय खाऊ घालीन. आणि का रे मग ये त्या का ठेका घेतला का त्या बुडा बुडीचा? हा तुलेच काय दवाखान्यात जावं लागते? हा तो दिनू कुठे गेला? का रे गाडीचं काही पेट्रोल भाडं काही असते का नाही? हा का फुकट आहे का? पाणी टाकतं का त्याच्यात घरचं? हा ते पेट्रोलचे पेट्रोलचे पैसे मागत जा ना.
काय माही दिवस नाही निघा अजून बडबड करत बसत.
असं काही म्हटलं की म्हणतं बडबड करत बसतं. तो बाप म्हणते मेटासारखी बोंबलू नको, मी बोंबलतो नाही. हा हितना हवान काही हे जरसं ठेव ना, जरासं बस झालं ना. कोणाला किती करा, कोणाचं किती द्याव, याच्यावर काही लिमिट असते ना. हा निरा निरा अति का समुद्र आहे का की काळा गळवा भरून की लांबोला? हा बाबू समुद्राचे पाणी आटते, पैसा म्हणजे की लय नको समजू तू, एवढा नको मू. हा काय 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 बस झालं, ज्याच्या ज्याच्या ऐपत न करा. एवढी आपली ऐपत नाही तर काय रे महिन्याच्या महिन्या दवाखान्यात जायला लागते त्या बुड्याले. हा का हाय पैसा द्यायची हिम्म- ऐपत नाही, अं, गोळी लोकांच्या माथ, गाडी लोकांची, दवाखाना मला करा. हा बस झालं आता.
आई कुकडे बडबड करतो बस झाला आता. तर का ते काय हिंडेल चालले काय, पिक्चरलेच चालले काय की नाही बोलच आपल्या हॉटेलात घेऊन चालले आणि त्याची शोक करून राहिले आपल्या माथं. दवाखाना तर करशील ना बाई कोणाचा.
मग दवाखाना करावा तर काही लिमिट असते की नसते? हा बस झाला. त्या दिवशी हेकोळा झाला बुडा नेला दवाखाना धावपळ करत, म्हटलं का म्या का गाडीचं भाडं द्या आमचं, काय एवढाले पंचेचाळीस हजार लावले म्हणतो तुया, भेटते का तुला पंचेचाळीस रुपया तरी भेटते का वापस आता? हा अजूनही चाललास घेऊन काय आता फी कोण भरते? पाय ते शांतीच्या घरचे कशात बरोबर अंग शेकू. हा गाडी नाही गाडी नाही, तुला जर गाडी आहे तर मग तुलाच नाही ते दिनूला घेऊन जाय सांग त्याला, म्हणा माई गाडी आहे, मा गाडीचं पेट्रोलचं मी मागत नाही, दवाखान्याचा खर्च तू कर म्हणा. तो डॉक्टर का दात घेते का तोय? हा फी नाही मागत काय? गोळ्या औषध लिहून देईन त्याचे पैसे नाहीत काय? कोण भरावते?
आवाई जाऊ दे. अव आपण जर दुसऱ्याला मदत करशील ना तर देव तिसरा पाठवते आपल्याला मदतीसाठी, आणि काही कमी नाही पडणार पाहिजो. काही नको असं नको समजू की लय खर्च होऊन राहिला. जाऊ दे, आपल्या घरातलं बिमार पडलं असतं कोणी तर आपण खर्च पाहिला असता का बाई? हा मग आपण लावलाच असता ना.
काही अहो आई, ज्याची मदत केली ना तर काही फरक नाही पडत. त्याचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देते अन पैशापेक्षा आशीर्वाद मोठा असते. जाऊ दे, माय लेकरा बकराला आशीर्वाद लावीन. हा पैसा का आहे व? हा आता एवढे म्हणून राहिली पैसा गेला पैसा गेला. मागच्या वर्षीच सोयाबीन एवढं आपण अं, कमी भावात विकलो, तो घाटा कोण दिला भरून? आपण कोणाला बसलो का कल्ला करत? हा या वर्षीचा आपला हरभरा जायला अख्खाच्या अख्खा. हा मग तो खर्च अन तो आपण कोणाला मागितलं ते नुकसान. हा अहो काही नसते, होतेच आहे, पैसा येतेच आहे जातेच आहे, जाऊ दे. आपणच लावून राहिलो काय? आपण लावून राहिलो आणि बाकी सारे मजा पाहून राहिलो असं आहे का? सगळेच जण आपापल्या परीनं लावून राहिले. दिनून मला रात्रीच म्हटलं दोन हजार रुपये दिले ते त्यानं माझ्याजवळ. म्हटलं राहू दे, तुला जोड्यात माझजवळ का नाहीत काय, राहू दे म्हटलं, पाहू या बारीनं मी नेतो, पुढच्या बारीनं तू नेजो म्हटलं. अहो आई, सगळंच जण करतात, तू नको टेन्शन घेऊ.
हा अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करा बापासारख्या आणि झालं. माही तर बरं येडीच आहे, बडबड करते, मी तर काही टेन्शन घेतच नाही. तो बापही म्हणजे तू टेन्शन घेऊ नको. नाही नाही मी काय टेन्शन घेऊ बापा, तू हस ना, तो बाप आहे टेन्शन घ्यायले अर्ध्या गावाचं. मा दुखलं तर कर्जा फक्त काही नाही तर ता वागते माणसान पैसा सरला, खाटल्यावर जीव जाईन बुडीचा, असं नका करू की झालं.
झालं का व पिंके, दे ना व.
दे ना वा थांबले कोणा सकाळचं तू वाट पाहून राहिला, दे ना मा पोरगं तसंच चाललं जाईन ना उपाशी. हा खायचा हे आहे सा मले पान बेल फुलवा, सकोन पासून अंग तोंड धुवून नट्टापट्टा करून बसत होती. नवऱ्याला शिंकलवा चहा करून देणं, त्याला पोटभर खाऊ घालणं, ते नाही होत माझ्यानं.
ती येतो आई व काहून व दिवस नाही निघाला तर कल्ला करत राहत आई तू करून राहिली ना ते. देव दे दे, झालं दे दे.
हम्म बायकोचा मिंदा, बायकोले तर हू नाही म्हणू देत. आलं मामांग काय मोनी टाकली का सांगा पिंकीनं, मंग्या निरा निरा तिच्या मागं पुढे मागं पुढेच पाहिजे. काका काय का लयच अप्सरा आहे का इंद्रा घरची नेलेच भेटली. दांदल तोंडाची कोणता नऊ तोंड पाहिलं तर इले पसंत केलं काय सांगा. साऱ्या घराचा वाटोळा झालं. एखादी साजरी केली असती ना मोठ्या लोकांची, पुरलं असतं.
बडबड नको करू तू, तिचं गोष्टी नको ऐकत जाऊ तू. मी म्हणतो का तुला काही? दे मोकाड्यानं आणि तूही करून घे नाश्ता. बाई कुठे गेली? बाई निधी ये हो बाई, मम्मीनं पाय काय केलं, आलूचा पराठा केला, ये ये हो बाई. आता बोंबलता काय लढा लागते त्याच्यासाठी? मी चाललो का दुसरं लग्न करेले? ये बस, तूही जेव मी जेवतो. नादी नको लागू ना तिच्या, तुला माहिती आहे ना ते बडबड करते, करू दे. जेव, लढू नको बा तू, तू लढली की माझा दिवस खराब जाते. यो बाई निधी ये, जाऊ पिंकी आण मुगड्यान ताट.
पाना मग नेहमीच असंच म्हणत राहतात. आता तुम्ही मला सकाळी सांगितलं होतं का मी बसली बाय दुसरे कामं करत, तुम्ही वेळेवर सांगता ना. नेहमी अशीच म्हणत राहते, दुसरी केली ते चांगलं झालं असतं, दुसरे कले शिंगा फुटले असते का, मी कले कुरूपाव का दिसेले? काय काय कमी केलं माझ्या बाप्पाने, काय कमी केलं तुम्हाला? सगळंच तर देतात, मी काय नाही करत हो, तरी पाहिलं तर तुमच्या दिवस नाही निघाला तर नुसतं बोलतच राहते.
अरे बाबा रे, आता बस झालं ना पिंकी व, तू काय लढून राहिली आता? बस खाली, हे घे जेव ये.
कर नाश्ता कर, ये बस.
मी नाही करत एवढ्या लवकर नाश्ता, त्याईले देतो. बाबा राहिले खायचे अजून, खा तुम्ही.
हा राहू दे ना, आम्ही राहू दे, तू खाय. तो नवरा तुला घास चारते. लयच नवसाने भेटली तू त्याले, नीता त्याला ले काय करीन. चल रे बाबू चल, बायकोले घास चार दोन चार, मायले राहू दे उपाशी.